छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महाराष्ट्रातील सर्वच थोर समाजसुधारक यांना नतमस्तक होतो. त्याचबरोबर हदगाव तालुका शहर व तालुक्यातील शालेय पोषण आहार समितीच्या वतीनं आज एक बैठक आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर आमचा सत्कार सुद्धा केलेला आहे. प्रथम मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो. आजच्या आपल्या बैठकीसाठी शालेय पोषण आहार समिती हदगाव तालुक्याच्या वतीने या बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी शालेय पोषण आहार राज्याचे उपाध्यक्ष mugaji burud साहेब, संघटना महाराष्ट्र राज्य, हे आवर्जून आपल्या बैठकीला उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी साहेब किसनरावजी फोले सर हे सुद्धा उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे बाबुरावजी रुईकर, माजी पंचायत समिती उपसभापती, यांनी सुद्धा उपस्थित आहेत. बबनरावजी माळोदे शहर प्रमुख, त्याचबरोबर आमच्या सविताताई गिरमिडे महिला आघाडी शहर प्रमुख, आमचे पिके सर ज्येष्ठ शिवसैनिक हरडपचे हे सुद्धा उपस्थित आहेत. त्याचबरोबर नामदेवरावजी शिंदे जिल्हाध्यक्ष शालेय शिक्षण पोषण या आपले जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत ते सुद्धा शिंदे साहेब आवर्जून उपस्थित आहेत. आमचे राजूजी तावडे रुग्ण कल्याण समिती उपजिल्हा रुग्णालय हदगाव हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सर्व शालेय शिक्षण पोषण आहाराचे जे आपण पूर्ण तालुक्यातल्या तिथं जे विद्यार्थ्यांसाठी आहार देण्याचं काम करतो ते सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी, खरं तर मानधन खूप कमी आहे. आताच आपल्या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी यांनी सांगितलं, जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी सांगितलं, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्राचे पोषण आहार समितीचे उपाध्यक्ष यांनी सुद्धा सांगितलं आणि तुम्ही सुद्धा निवेदनातून सांगतच आहात. प्रथम आपण स्टेप बाय स्टेप याच्यावर काम करू आणि स्टेप बाय स्टेप जर आपण कामाला सुरुवात केली तर निश्चितच यश येते. उदाहरणार्थ तुम्हाला एक उदाहरण सांगतो छोटंसं. जेव्हा मागच्या वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं, आता सध्या उपमुख्यमंत्री आहेत. तुम्हाला एक साधं उदाहरण देतो, प्रश्न सोडवायचा असला तर आपण कशी सुरुवात केली पाहिजे. आमचा 30 वर्षाचा प्रश्न होता, 30 वर्ष मोर्चे काढायचे, उपोषण करायचे, पेनगंगा प्रोजेक्ट इथून इसापूरच्या आम्ही 27 डिसेंबरला बैठक लावली आहे हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर ती बैठक रद्द झाली. ही अपयश यश येतच राहते, परंतु एखादं काम हाती धरलं तर ती सोडायचं नसते. ते मी म्हणजे मुद्दाम म्हणून तुम्हाला ऊर्जा मिळण्यासाठी सांगायलो. मी त्या प्रकरणात 27 डिसेंबरची रद्द झाली म्हणून आम्ही 30 वर्षापासूनची मागणी आहे. आम्ही सुद्धा खूप पत्र दिले, मंत्र्याला दिले, मुख्यमंत्र्याला दिले. आतापर्यंत परत आम्ही 12 जानेवारीला वर्षा बंगल्यावर लावली बैठक आणि त्या बैठकीमध्ये जवळजवळ पेनगंगाच्या सर्वच्या सर्वच उच्च पातळी बंधाऱ्याचे 1600 कोटी रुपयाच्या, 350 कोटी रुपयाचे विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणारे पुलाची बैठक 12 जानेवारीला लावली आणि त्या बैठकीला संपूर्ण सेक्रेटरी पासून ते जलसंपदाचे गोदावरी खोऱ्याचे सगळे अधिकारी, मुख्यमंत्री आणि आम्ही तिथं हेमंत भाऊ सगळेच जण उपस्थित होते. तत्वता मान्यता घेतली आणि 16 सप्टेंबरला जी प्रशासकीय मान्यता मराठवाड्याची कॅबिनेटची बैठक होती त्या बैठकीमध्ये प्रमाणित केली. अशा पद्धतीने 30 वर्षाचा प्रश्न सोडला. म्हणून तुम्हाला उपाध्यक्ष आहे तुमचीच, तुम्ही उपाध्यक्ष, तुमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष कोण जे आहेत ते, तुमचे सचिव 3, आपल्या जिल्ह्याचे शिंदे साहेब राहतील 4 आणि आपल्या तालुक्याचा एक जण तुम्ही तालुका अध्यक्ष आहे, ठीक आहे, दोघं जण, अशी 5, 6, 7 लोकांची एक कमिटी माझ्यासोबत मुंबईला चला. आजच योगायोगाने शिक्षण मंत्री आमचे आहेत दादा, दादा भुसे साहेब जे आपण म्हणलं तेवढं जे त्यांना सांगता येते निर्णय नंतर, परंतु आपण पहिले सांगायचं. त्यांची मी वेळ घेतो, त्यांना निवेदन देतो माझ्या पत्रावर. आज उद्या आपण आता बाबासाहेबांची जयंती उद्याची आहे, परवाच्या दिवशी 15 तारखेला मी निवेदन म्हणजे घेऊन मुंबईला जातो. पहिले मी निवेदन देतो शिक्षण मंत्री महोदयाला, दादा भुसे साहेबाला, आणि निवेदनावर त्यांची दोन निवेदन म्हणजे एक महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दादा भुसे साहेब शिक्षण मंत्री, दोघांची मंत्रालयामध्ये तुमच्या 7 लोकांसोबत बैठक लावण्यासाठी पहिले बैठक लावू. जे तारीख मिळाली त्या तारखेला या महिन्यातच ती बैठक होईल. यश अपयश पुढं आहे विषय, परंतु पहिले बैठक लावू. एखादी बैठक जर लावली तर ते बैठकीचं प्रोसिडिंग येत असते, त्याचे मिनिट्स तयार होतात. म्हणजे ती एकदा जर कुठलाही विषय आपण जर बैठक घेऊन केला असं आम्हाला तुम्ही निवेदन आणून दिलं ते आम्ही वाचतो, घेतो, सही करतो, ते थपीला लागते. परंतु मंत्री महोदयांना एखादी जर बैठक लावली तर ते प्रोसिडिंगला येते. त्या बैठकीला महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री दादा भुसे साहेब असतील, शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री म्हणून, आणि संबंधित विभागाचे देवर म्हणून सेक्रेटरी आहेत. आपल्या हिंगोलीला सीओ होत, माझे एकदम चांगले संबंध आहेत. हिंगोलीला सीओ होत, हिंगोली जिल्हा परिषदला, ते सुद्धा त्या बैठकीला असतील. अशा पद्धतीची बैठक लावून त्या बैठकीमध्ये जे काही तुमचे विषय आहे, मी सुद्धा मान्य करतो की 600 रुपये हे खूप तुटपुंजे आहेत केंद्र सरकारचे, आणि जेव्हापासून ही योजना लागू झाली तेव्हापासून 600 रुपये आहेत, त्याच्यात वाढ झालेली नाही. परंतु हे त्यांना तरी काय माहित, आपण जोपर्यंत त्यांच्याकडे जात नाही, नुसतं आता आपण काय करतो, एखाद्या कार्यक्रमात आले, आता मला महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे उपसभापती राम शिंदे साहेब आले नांदेडला, आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचे 2-3 फोन होते, 12च्या आत या विमानतळावर त्यांना घ्यायला जायचं एअरपोर्टला, तिथून ते चिखलीकर साहेबांच्या घरी चहा पाण्याचा कार्यक्रम आहे, तिथून मातोश्री मंगल कार्यालयावर जायचं. तर 2-3 तर पहिले त्यांना भेटू शकत नाही, पण शेवटची जिथं कार्यक्रम आहे मला जाऊन निवेदन देतो आपण. निवेदन देणे, फोटो काढण्यापुरतं ठीक आहे सर, परंतु एखादा कार्यक्रम खरंच आपल्याला यश प्राप्त करायचं असेल तर त्याची बैठकच लावावी लागते. अशा पद्धतीने तुमची एक समितीची जे काही आपले जिल्हाध्यक्ष, स्टेट लेवलचे हे अध्यक्ष यांची एक बैठक या महिन्याच्या शेवटपर्यंत देण्याचं मी तुम्हाला वचन देतो. कुठल्याही दिवशी त्याच बैठकीमध्ये ज्या काही तुमच्या आता जे 2500 रुपये मानधन भेटते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असल्यावर तुम्हाला काही गोष्टी आवर्जून सांगाव्याशा वाटतात. एवढे मोठे निर्णय घेतले. आज पोलीस पाटलाला 3 ते 6 हजार रुपये मानधन होतं, 15,000 रुपये मानधन पोलीस पाटलाचं वाढवलं. आशा वर्करचं सुद्धा मानधन वाढवलं 10,000 रुपयापर्यंत. अंगणवाडी मदतनीसचं वाढवलं, अंगणवाडी कार्यकर्त्याचं वाढवलं. रोजगार सेवकाचं 3,000 मानधन होतं, 8,000 रुपये देण्याचं मान्य केलं, परंतु आणखी अंमलबजावणी झाली नाही, अंमलबजावणी झाली नाही. परंतु अंमलबजावणी एकदा निर्णय घेतलेले अंमलबजावणी होणारच, कोणीच टाळू शकत नाही. आणि तुम्हाला सांगतो, असे ते वृद्ध कलावंत होते, त्यांचं 2,000 भेटायचं आता 5,000 रुपये केलं. ज्या ज्या बैठका लागल्या होत्या त्या त्या सगळ्यांचं वाढवण्याचा प्रयत्न केला. मग तुमच्या लाडक्या बहिणीचं सुद्धा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथराव शिंदे साहेब यांनी 1500 रुपये, 1500 600 रुपये आमच्या वचननाम्यात आहे. ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका लागल्या होत्या त्या वचननाम्यात, त्या जाहीरनाम्यात 1500 600 रुपये देण्याचं त्या सरकारनं वचननाम्यात टाकलं होतं. परंतु तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो, एक मी हे होणारच आहे, देणारच आहे, कारण मी इथं एखाद्या वेळेस देणार आहे म्हणणारी ही घोषणा खोटी सुद्धा होऊ शकते. 1500 600 रुपये वचननाम्यामध्ये शब्द होता आणि वचननाम्यामध्ये मी सांगायला स्टेजवरून की 600 रुपये लाडक्या बहिणीला देणारच आहे, परंतु ही घोषणा असू शकते. परंतु एखाद्या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री नागपूर हिवाळी अधिवेशन आणि खालचं बजेट अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईचं, दोन्ही अधिवेशनामध्ये राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावर चर्चा करते वेळेस या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आताचे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दोन्ही सभागृहामध्ये नागपूर हिवाळी अधिवेशन, अर्थसंकल्पीय खालचं मुंबईचं अधिवेशन, दोन्ही अधिवेशनात आम्हाला सर्व सभागृहाला सांगितले की जे जे आम्ही वचननाम्यात आहे, मग ते लाडक्या बहिणीचं 1500 600 रुपये, 2100 रुपये आणि त्याच्यानंतर जे निराधार आहे त्यांचं सुद्धा ह्याच सरकारनं 1000 1500 केलं आणि 1500 ते सुद्धा 600 रुपये म्हणजे 2100 रुपये, म्हणजे जे 65 वर्षाच्या वरच्या महिलांना किंवा पुरुषांना आणि 65 वर्षाच्या खालच्या जे आहेत ते आमच्या लाडक्या बहिणीसाठी दोन्ही वेतन वाढवण्याचा निर्णय सभागृहामध्ये प्रोसिडिंगला आलेले आहे, त्याच्यामुळं कुठलीही घोषणा नाही. म्हणूनच तुम्हाला मी सांगायला की माझी ही घोषणा असू शकते, परंतु एखादे मुख्यमंत्री जेव्हा सभागृहात देण्याचं कबूल करतात तेव्हा प्रोसिडिंगला येते आणि ते द्यायच लागते. त्याच्यामुळं कोणीही शंका करू शकते. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या सुद्धा कर्जमाफीचा विषय सुद्धा, त्या तिन्ही गोष्टी, 600 रुपये मानधन निराधार, 600 रुपये लाडक्या बहिणीचं आणि शेतकऱ्याचा कर्जमाफी, तिन्ही विषय दोन्ही अधिवेशनात महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेले आहेत. फक्त अंमलबजावणी व्हायण्यासाठी थोडासा कालावधी लागणार आहे, ती सुद्धा लवकरच होईल. काही गोष्टी तुम्हाला माहीत असेल नसेल, एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं झाल्यामुळे एखादा वर्ष तरी परिस्थिती थोडीशी जागेवर येण्यासाठी वेळ लागणार आहे. परंतु त्यांनी सांगितलं, प्रसंगी आम्ही कर्जरोखे उभे करू, काही करू, पण ज्या ज्या गोष्टी आम्ही वचननाम्यात होत्या ते सभागृहात घेतल्या आणि देण्यासाठी निश्चित आम्ही कटिबद्ध आहोत. त्याचबरोबर आपल्याकडे आणखी काही मागण्या आहेत. लातूर जिल्ह्यातल्या महिला, एका भगिनीनं आपल्या आत्महत्या केली होती आणि ती टीव्हीवरची बातमी पाहून रात्री 12 वाजता, म्हणजे फीस भरण्यासाठी पैसे नव्हते आणि तिने चिठ्ठी लिहून ठेवली होती की चिठ्ठीमध्ये पप्पा माझ्यासारखा दुसऱ्या मुलीवर असा प्रसंग येऊ नये. ते कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री होते आणि तात्काळ बैठक बोलून महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाच्या मुलीचं मोफत शिक्षणाचा निर्णय घेतलेला आहे. मोफत म्हणजे उच्च उच्च शिक्षण. आता काही जणांच्या मनात शंका आहे की साहेब की सेमी किंवा आपल्या प्रायव्हेट जे कॉलेज आहे, प्रायव्हेट कॉलेज किंवा सेमी कॉलेजला नाही, ते फक्त जे गव्हर्नमेंटचे जेवढे कॉलेज आहेत. आता तुम्ही म्हणता गव्हर्नमेंटला नंबर लागल्यावर आम्हाला काही पैसे लागतच नाही, पण तसं नसते. गव्हर्नमेंटचं जरी कॉलेज असलं तरी तिथं आज एमबीबीएसच्या विद्यार्थ्यासाठी मुलगा असो की मुलगी असो, ओपनची 4-4.5 लाख रुपये त्यांना भरायच लागतात. म्हणजे हे फीस माफ करण्याचा निर्णय घेतला. सेमी गव्हर्नमेंटला नाही किंवा खाजगी संस्थेच्या मुला मुलींच्या शिक्षणासाठी नाही, असे अनेक चांगले निर्णय मागच्या काळात घेतलेले आहेत. आणि हे सुद्धा आपल्या ज्या ज्या समस्या आहेत, 2100हून 3 म्हणजे 1900 भेटते, राज्य सरकारचा वाटा 1900 आहे ना,
राज्य सरकार 1900.
1900 ते 3000 करण्यासाठी
त्यांनीच वाढवलं.
हो, म्हणजे ते 1100 रुपये वाढवायचे, एकोणी चौक 3000 रुपये. ते करण्यासाठी तुम्ही व्यवस्थित निवेदन तयार करा. या महिन्यातच महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आणि या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या दालनात आपण दोन्ही विषयासाठी बैठक लावू. आणि आणखी कोणते विषय?
एक शेत स्वयंपाकी मदतनीचं मानधन वाढवण्यासाठी.
तुम्ही ते आता ते सांगितलं, त्यांच्याच कुटुंबातल्या आता ते विषय.
पेन्शन मंजूर व्हावं.
पेन्शन मला वाटते आपल्याला वयाचीच अट नाही ना, वयाचीच अट नाही, त्याच्यामुळं तुम्हाला पेन्शन पेन्शन.
आमचा म्हणण्याचा उद्देश काय सर, आता ते चष्मेवाली आजीबाई आहे, तिच्याच घरची लेक किंवा सून घ्यावं. आता तिनं 10 रुपयावर काम केलं ना फुकट, असं म्हणण्याचा उद्देश असा आहे GR काढावा.
त्यांनी त्यांचे हातपाय चालत तोपर्यंत करायचे, त्याच्यामुळे ते पेन्शन त्यांना सोबतच यायचं.
आता हे आमच्या माई आहे.
मानधन.
त्यांच्याच घरची लेक किंवा सून घ्यावं, हा एक विषय आहे आमचा.
नाही, आपण त्या जी बैठक आपण शिक्षण मंत्री महोदयांसोबत लावलो, त्या तुमच्या निवेदनात तुम्ही टाका. ही आपली बैठक झाल्याच्या नंतर तुम्ही आता महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहात, असे जे जे कॅबिनेट मंत्री आहेत त्या त्या यांना एक एक निवेदन द्यायचं आपल्या बैठकीचं, आणि त्या बैठकीमध्ये कॅबिनेटमध्ये विषय ठेवतो आपण. कुठलाही जर मानधन आपल्याला घ्यायचं असलं वाढवून तर कॅबिनेटला आपण घेऊ, शिक्षण मंत्र्यासोबत घेऊ, परंतु कॅबिनेट मध्ये बिल पास करायला लागते. आणि हे बिल ही बैठक झाल्याच्या नंतर जी काही दर मंगळवारी किंवा बुधवारी आपली महाराष्ट्राची मुंबईला कॅबिनेट बैठक होते 8 दिवसाला, आपली बैठक झाल्याच्या नंतर ते बिल आपण कॅबिनेटमध्ये घेऊ आणि तिथं परत जे काही आपल्या ठरल शिक्षण मंत्र्याच्या बैठकीमध्ये आणि तेच त्या बैठकीमध्ये ठेवू, म्हणजे तिथं आर्थिक तरतूद होत असते. आणि नंतर मग अंमलबजावणी सेक्रेटरी यांच्याकडून एकदा कॅबिनेटचा निर्णय झाल्यावर अंमलबजावणी करायच लागत असते, ते पुढचा विषय.
या विषयावर सर 1000 रुपयाचा GR sir यांचा फाईल अर्थमंत्री अजितदादाच्या टेबलवर आहे. अजितदादाच्या टेबलवरून फाईल परत शिक्षण विभागामध्ये आलेली आहे. अजितदादांना सांगितलं की ह्याच्यासाठी आमच्याकडे बजेट नाही, म्हणून ही आहे माझी विनंती की जी फाईल तयार केलेली आहे शिक्षण विभागामधली, माळी साहेब आहे तिथं मंत्रालयामध्ये, आम्ही तिथपर्यंत जाऊ
नाही, GR असेल ना, 1000 रुपये वाढलेला GR आहे, पण जोपर्यंत शासनाचा GR होत नाही तर एखाद्या कुठल्याही हेडला एक आपल्या हदगाव तालुक्यातून कर्मचारी वर्ग, महिला कर्मचारी वर्ग, सर्व पदाधिकारी आपण आला, माझा सत्कार केला, त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि धन्यवाद मानतो, थांबतो.
हा हा नाही, GR नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.